नमस्कार, आज आपण बनवूया उन्हाळ्यातील नैसर्गिक पेयांपैकी एक, ते म्हणजे कैरीचं पन्हं. उन्हाळ्याच्या दिवसात बाहेर पडताना कैरीचं पन्हं पिऊन गेल्यास ऊन लागत नाही. सनस्ट्रोक, डिहायड्रेशन यासारख्या समस्यांपासून सुटका मिळते. आपल्या शरीरासाठी कैरीचं पन्हं हे कूलिंग एजंटचं काम करतं. यातील इलेक्ट्रोलाइट्स आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतात. ह्या उन्हाळ्याच्या दिवसात उष्माघातापासून दूर राहण्यासाठी चला बनवूया कैरीचं पन्हं. कैरीचं पन्हं बनवण्यासाठी सर्वप्रथम कैऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्याव्या. कैरीच्या देठाकडचा भाग स्वच्छ धुवून घ्यावा, नाहीतर पन्ह्यामध्ये एक कडवट स्वाद येतो. त्यानंतर कुकरमध्ये कैरी ठेवून त्यात एक ग्लास पाणी घालावे. इथे मी दोन तोतापुरी कैऱ्या वापरल्या आहेत. त्यासाठी कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालावे व कुकरचे झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या करून कैरी शिजवून घ्यावी. पन्हं बनवण्यासाठी तुम्ही साखर किंवा गूळ यापैकी काहीही वापरू शकता. हेल्थ कॉन्शियस असाल तर गुळाचा वापर करा. इथे मी दोन कैऱ्यांसाठी पाव किलो गूळ चिरून घेतला आहे. दोन शिट्ट्यांमध्येच कैरी छान शिजते. कुकरचे प्रेशर निघून गेल्यावर कैरी कुकरमधून काढून घ्यावी. कैरीची साल काढून त्याचा गर काढून घ्यावा. अशा प्रकारे सर्व गर चमच्याने काढून घ्यावा. सालीला लागलेला गरही काढून घ्यावा. पन्हं बनवताना जितका कैरीचा गर आहे तितकाच गूळ त्यात घालावा. इथे मी एक कप गर व एक कप गूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एका बाउलमध्ये गर व गूळ छान मॅश करून मिक्स करून घ्यावे. हळूहळू गूळ वितळू लागतो. सर्व छान एकजीव करून घ्यावे. गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत सर्व छान मिक्स करून एकजीव करून घ्यावे. हे तयार मिश्रण गाळणीतून गाळून घ्यावे, म्हणजे जर का यात खडे असतील तर ते मोडून घ्यावे. आता आपला हा पल्प तयार झाला आहे. यात थोडीशी वेलची पावडर घालावी व मिक्स करावे, म्हणजे पन्ह्याला छान चव येते.
आता हा कैरीच्या पन्ह्यासाठी लागणारा पल्प तयार झाला आहे. हा पल्प हवाबंद भरणीत भरून फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस ठेवू शकता. आता झटपट पन्ह बनवण्यासाठी एका ग्लासमध्ये दोन टेबलस्पून कैरीचा पल्प घ्यावा. त्यात थंडगार पाणी घालावे. तसेच त्यात चिमूटभर काळं मीठ घालावे, याने पन्ह्याला छान चव येते. हे मिश्रण छान मिक्स करून घ्यावं. आवडत असेल तर त्यात बर्फही टाकू शकता. कैरीचं थंडगार आंबटगोड पन्ह तयार आहे. या उन्हाळ्यात कोल्ड्रिंकला करा बाय आणि कैरीचं पन्ह करा ट्राय. आह.